आता सगळे समोसे पोटभर खातील. दहा रुपयांना दहा समोसे हलवायाकडे मिळतात तसेच सुंदर छोटे छोटे क्यूट टुमटुमीत गुबगुबीत खुसखुशीत समोसे. सोबतच हलवायांची चिंच न वापरता आंबट गोड चटपटीत सिक्रेट चटणी. असेच्या असे समोसे दिवसभरही खुसखुशीत राहतील. खास ट्रिक आहे समोसा फोल्ड करण्याच्या सोप्या पद्धती. अहो संक्रांत जवळ आहे, मैत्रिणींसाठी नाश्त्याला सुद्धा बनवू शकतात बरं का. काय पूर्वतयारी करून ठेवू शकतात ते सुद्धा सांगेल. सर्वप्रथम चटणी करण्यासाठी पाव कप चिरलेला गूळ घेतला, त्यामध्ये एक कप गरम पाणी घालायचं आहे आणि हे आपण बाजूला ठेवून देऊ. पुढची तयारी करेपर्यंत गूळ पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळला जाईल. ही चटणी एकदा बनवली की महिनाभर फ्रीजमध्ये छान टिकते बरं का. आता आपण समोसाच्या वरच्या आवरणासाठी पीठ मळून घेऊया. तर इथे मी दीड कप मैदा घेतलेला आहे. मैद्याने केलेला समोसा जास्त खुसखुशीत आणि चांगला चविष्ट होतो, बाहेर मिळतो तसाच. दीड कप मैद्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. सोबतच पाव चमचा ओवा घेतलाय, असा हाताने क्रश करून यामध्ये घालायचा. आता समोसे छान खुसखुशीत होण्यासाठी दीड टेबलस्पून आपल्याला यामध्ये रूम टेम्परेचरचं साजूक तूप घालायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवलेलं अगदी गार नको आणि गरम नको, साधं रूम टेम्परेचरचं तूप. तूप घातल्यानंतर व्यवस्थित हाताने चोळून चोळून मैद्याला हे मोहन घालायचं. असं गार तुपाचं मोहन म्हणजे साधं रूम टेम्परेचरच्या तुपाचं मोहन लावलं तर आपले समोसे अगदी फ्लेकी आणि मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. शक्यतो तेलाचं मोहन घालायचं नाही, त्याने ना समोसे कडक कुरकुरीत होतात. समोसा कधीही खुसखुशीतच छान लागतो. छान असं चोळून चोळून मैद्याला मोहन लावून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं साधं रूम टेम्परेचरचं पाणी घालून घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ खूप कोरडं करू नका, पण खूप सैलसुद्धा करायचं नाही. पुरीच्या पिठापेक्षा किंचित घट्टसर असावं, कारण पीठ खूप मऊ झालं तर एकतर समोसा तेलकट होणार, व्यवस्थित खुसखुशीत होणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे पीठ खूप सैल असल्यास आपल्याला समोसाला व्यवस्थित आकारसुद्धा देता येणार नाही. म्हणून थोडं थोडं पाणी घालायचं आणि छान हे घट्टसर मळून घ्यायचं. छान मैदा मळून घेतलाय. पुढची तयारी करेपर्यंत झाकून मुरण्यासाठी बाजूला ठेवू. आता इथे मी चार बटाटे घेतलेले आहे, एक मोठा आणि तीन लहानच आहे. उकडून घेतले, साल काढून घेतले. मॅशरच्या मदतीने जाड बारीक असे आपण यांना मॅश करून ठेवूया. हळदी कुंकूसाठी करत असाल तर तुम्ही आदल्या दिवशीच हा चटपटीत आलू मसाला करून फ्रीजमध्ये ठेवून दिला ना तरीही चालेल. जी आपण चटपटीत चटणी करणार आहोत ती सुद्धा तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवू शकतात. बटाटा इथे मॅश करून घेतला. त्यानंतर अर्धी वाटी भरून ताजा हिरवा मटार मी एक पाच ते सहा मिनिटं पाण्यात उकळून घेतला होता, गार करून घेतलेला आहे. आता एक छोटंसं वाटण करूया ज्याने समोसा खूप खमंग लागतो. एक चमचा अख्खे कच्चे धणे, अर्धा चमचा जिरे, सोबतच हिरवी मिरची. आता समोसा किती तिखट चटपटीत हवाय त्यानुसार अर्धा इंच आलं, लसूण यामध्ये घातला जात नाही. पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटण करून घ्यायचं.
आता चटपटीत आलू मसाला करण्यासाठी एक टेबलस्पून तेल गरम केलंय, त्यामध्ये हे तयार केलेलं वाटण घालायचं. तेल खूप जास्त घालायचं नाही, तयार होणारा आलू मसाला खूप तेलकट व्हायला नको. तेल कमी गरम असतं तेव्हाच वाटण घालायचं, कारण वाटण कोरडं आहे, लगेच करपायला नको. थोडासा यामध्ये हिंगसुद्धा घालायचा आहे. आता हे वाटण छान असं मिरची आल्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचं, खूप जास्त ब्राऊनही करायचं नाही. वाटण चांगलं परतून झालं, उकडून घेतलेला मटार घालायचा. मटार घातला म्हणजे आता पुढचे मसाले करपणार नाही. यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. सोबतच यामध्ये रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर आपण वापरतोय, तिखटपणासाठी हिरवी मिरची वापरलेली आहे. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि समोस्याचा मसाला अगदी छान चटपटीत असतो म्हणून पाव चमचा आमचूर पावडर घातली. आता हे व्यवस्थित मिसळून घ्यायचंय आणि मिनिटभर मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. ताजा हिरवा मटार घातलाय ना म्हणून हे पावडर मसाले करपणार नाही. आता चवीनुसार मीठ घालायचं, पाव चमचा गरम मसाला घालायचा. अगदी हलवायांकडे मार्केटमध्ये मिळतो ना तसाच चटपटीत हा आलू मसाला तयार होतो. समोसा सुद्धा चवीला खूप छान लागतो. व्यवस्थित मिसळून घेतलं. आता उकडून मॅश करून घेतलेला बटाटा यामध्ये घालायचा आहे. इतक्या प्रमाणात किती समोसे होईल मी तुम्हाला सांगते पुढे, मग त्यानुसार तुम्हाला किती बनवायचे तुम्ही प्रमाण दुप्पट तिप्पट करू शकता. उकडलेला बटाटा मसाल्यामध्ये छान असा एकजीव करून घ्यायचा आहे आणि आता लो टू मीडियम फ्लेमवर एक चार ते पाच मिनिटं याला छान परतून परतून घ्यायचा आहे. आपण जितकं छान परतून घेणार ना याची चव अप्रतिम लागते. इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची, बटाटा उकडत असताना तो ओव्हरकुक व्हायला नको आणि त्यामध्ये खूप पाणी भरलं जायला नको. बटाटा जर खूप ओव्हरकुक झाला तर हा मसाला असा लगदा होतो आणि चवीला तितका चांगला लागत नाही. तीन ते चार मिनिटं परतून घेतलं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, एकजीव करायचं, गॅस बंद करायचा आणि हा आलू मसाला ताटात काढून संपूर्ण गार करायचा. आलू मसाला तयार झालाय, गार करायला बाजूला ठेवू. तोपर्यंत आपण हलवायांची सिक्रेट ही चटणी बनवूया. गूळ आपण गरम पाण्यामध्ये ठेवलं होतं विरघळण्यासाठी, ते पातेल्यामध्ये काढून घेऊया. थोडंफार नाही विरघळलंय, पुढे होऊन जाईल. हलवाई लोक ही चटणी करताना चिंच वापरत नाही, तर यामध्ये आमचूर पावडर घालतात. तर आपण पाव कप गूळ घेतला होता, त्यासाठी दोन चमचे आमचूर पावडर योग्य प्रमाण आहे. बाहेर मिळणारी चटणी लालबुंद कलरची असते म्हणून काश्मीरी मिरची पावडर घातली. सोबतच चवीनुसार मीठ आणि पाव चमचा काळं मीठ घातलं. इतक्या प्रमाणासाठी हे साहित्य योग्य प्रमाण आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलंय. छान असं मिसळून घ्यायचं. थोडंसं मी पाणी वाढवते, साधारण तीन ते चार चमचे. छान असं एकजीव करून घेतलं. मंद आचेवरती याला उकळी येऊ द्यायची आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. ही चटणी छान मिळून यावी यासाठी हलवाई लोकं काय करतात, अर्धा चमचा कॉर्नफ्लोअर, त्यामध्ये तीन ते चार चमचे पाणी घालून त्याची स्लरी करतात आणि ही स्लरी या चटणीमध्ये घालतात. त्याने काय होतं, चटणीला छान एकसंधपणा येतो, छान ही फ्लोई मस्त अशी चटणी तयार होते, शाईनसुद्धा खूप छान येते.
तुम्ही म्हणाल ही चटणी चवीला कशी लागते, तर स्वीट मार्टमधून तुम्ही जेव्हा कधी ढोकळा, खमण, समोसा आणतात तेव्हा तुम्हाला सोबत हीच चटणी दिली जाते. जितकी चटपटीत लागते तितकीच ही चटणी घरी बनवली तरीही मस्त लागते. तर आपण थोडीशी स्लरी घातलेली आहे, एका वेळेला खूप घालायची नाही कारण आपल्याला चायनीज सॉस करायचा नाही आहे, फक्त थोडंसं बाइंडिंग येईल इतकंच. थोडी थोडी करून ही चटणी घालायची. तुम्हाला किती पातळ हवी आहे, थोडी अजून पातळ हवी असेल तर तुम्ही थोडंसं अजून पाणी यामध्ये वाढवू शकतात. तर तयार केलेल्या स्लरीपैकी थोडीशी स्लरी उरलेली आहे, म्हणजे साधारण अर्धा चमचा इतकी, बाकीची मी घातली. आता बऱ्याच वेळेला या चटणीमध्ये मगजबी असतात, काही ठिकाणी बडीशेप असते. मला बडीशेप घातलेली आवडते, मस्त फ्रेश फ्लेवर येतो. एक ते दोन मिनिट मंद आचेवर ही चटणी उकळून घेऊया. चटणीला पाहू शकतात किती छान बाइंडिंग आली, एकसंधपणा आलाय, मस्त सॉफ्ट सिल्की झाली आहे, चवीला अप्रतिम लागते. एकदा बनवली, गार केली, काचेच्या बरणीत ठेवून फ्रीजमध्ये ठेवली की महिनाभर सुद्धा छान टिकते. समोसा वगैरे सोबत ना ही चटणी खूप छान लागते. चटणी छान दोन मिनिटं उकळून घेतली, परफेक्ट झाली आहे. गॅस बंद केला. एकदा आपण टेस्ट करून पाहूया, आंबट आणि मीठ कसं आहे. अप्रतिम झालेली आहे. पाव कप गुळासाठी घेतलेलं संपूर्ण साहित्य अगदीच योग्य प्रमाण आहे. दिसतंय ना बाहेर मिळते तशी, गार करून घेऊया. चला मंडळी, संपूर्ण तयारी झाली, आता समोसे करायचे आहे. आज आपण मिनी समोसे करणार आहोत. मोठे समोसे कराल तर इतक्या प्रमाणामध्ये सहा ते सात समोसे तयार होईल, पण आज आपण छोटे छोटे मिनी समोसे करतोय. मैद्याला दोन भागांमध्ये करून घेतलं, व्यवस्थित लांबसर रोल करायचा आहे आणि आपण याच्या लाट्या कट करून घेणार आहोत. सुरीच्या मदतीने करून घेतोय म्हणजे एकसारख्या होतील. तर सात लाट्या इथे झालेल्या आहे. सात लाट्या म्हणजे चौदा समोसे. उरलेल्या पिठाच्याही अजून सात लाट्या होतील. चौदा दुने अठ्ठावीस म्हणजे सव्वीस ते अठ्ठावीस समोसे आपले तयार होणार आहे. सगळं व्यवस्थित असं गोल करून घेतलेले आहे. थोडासा मैदा घालूया म्हणजे एकमेकांना चिकटणार नाही आणि आपल्याला लाटतानाही सोपं होईल. शक्यतो पीठ घट्टच मळायचं म्हणजे सुका मैदा लावायची गरज पडायला नको. छान असं मिसळून घेतलं. एक गोळा घ्यायचा आणि बाकीचे झाकून ठेवायचे म्हणजे कोरडे पडणार नाही. आता आपण याचं पटकन समोसे करून घेऊया. तर छोटीशीच पारी तयार होणार आहे कारण मिनी समोसे करतोय. लांबट आकारामध्ये लाटून घेऊया म्हणजे समोस्याला आकार देणं सोपं होतं. ही पारी लाटताना खूप पातळ करायची नाही आणि खूप जाड ठेवायची नाही, मध्यम जाडीची. खूप पातळ केली तर आकार व्यवस्थित देता येणार नाही आणि समोसा व्यवस्थित दिसत सुद्धा नाही. छान असं मध्यम जाड लाटून घेतलंय, मधून कट करायचं, दोन समोसे तयार होणार. एका वेळेला सात आठ लाट्यांच्या तुम्ही पारी लाटून कट करून एकत्र समोसे भरले तरीही चालतात. आता जिथे कट केलंय ना तिथे पाणी लावायचं, एक बाजू दुसऱ्या बाजूवर अशी ओव्हरलॅप करायची, चिकटून द्यायची, असा कोन तयार होतो.
आता हा कोन आपल्याला हातामध्ये व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने धरून घ्यायचा आणि यामध्ये समोस्याचा मसाला भरायचा. खूप जास्तही नाही, एक ते दीड टीस्पूनच मसाला यामध्ये मावेल. छोटे छोटेसे मिनी समोसे आहे. पीठ आणि मैदा सगळं संपतं इतकं योग्य हे प्रमाण आहे. खूप वरपर्यंत भरायचं नाही, वरती चिकटवायला जागा ठेवायची. कडेला थोडासा पाण्याचा हात लावायचा म्हणजे समोसा व्यवस्थित चिकटला जातो. इतकं फोल्ड करायचं. या साईडच्या आपण जिथे एकावर एक चिकटलाय ना त्याच्यासमोर एक प्लेट द्यायची आणि समोसा व्यवस्थित बंद करून घ्यायचा. असं मागच्या बाजूने फोल्ड केला ना, छोटीशी प्लेट दिली ना की समोसा छान बसला जातो. अजून एक ट्रिक दाखवते ज्याने अगदी हलवायांचा समोसा बसतो ना अगदी तसाचा तसा बसेल. कडेला पाणी लावून घ्यायचं जिथे आपण कट केलाय. दोन्ही टोक एकमेकांवर आणून या पद्धतीने कोन करून घ्यायचा. हातामध्ये धरायचं, त्यामध्ये आलू मसाला भरून घ्यायचा. खूप जास्तही भरायचा नाही, वरती आपल्याला चिकटवण्यासाठी जागा ठेवायची आहे. बस कडेला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावलं की समोसा व्यवस्थित चिकटला जातो, तळताना तेलात सुटत नाही. इथे मी थोडीशी स्पीड कमी करून तुम्हाला दाखवते म्हणजे व्यवस्थित लक्षात येईल. आता अर्धा भाग चिकटून घ्यायचा म्हणजे जिथे आपण एकावर एक चिकटवलाय तोपर्यंत. आता आपल्या बाजूची जी पारी आहे ना तिला अजून थोडी जास्त मागे ढकलायची आणि थोडीशी जास्त मोठी प्लेट द्यायची इथपर्यंत. व्हिडिओत दिसतंय ना त्या पद्धतीने. या पद्धतीने समोसा बंद केला ना अगदी हलवायांचा समोसा बसतो ना त्याच पद्धतीने आपला समोसा तयार होतो. समोसा तयार झाल्यानंतर आणि तळल्यानंतरही असा छान बसायला हवा. समोसा परफेक्ट बसला ना की मग समजायचं आकार मात्र तुम्हाला परफेक्ट जमलेला आहे. सगळेच समोसे आता मी याच पद्धतीने तयार करून घेते. प्रॅक्टिस असेल ना तर समोसे खूप भरभर होतात. माझे हे समोसे खूप भरभर करून झाले होते. फटाफट मी सगळ्या लाट्या लाटून घेतल्या होत्या, अर्ध्या लाटांच्या पाऱ्या करून घेतल्या आणि पटपट भरून घेतले. आता तुम्ही घरी करत असाल ना, अर्धे समोसे झाले की त्यांना तळायला घालायचे, तोपर्यंत तुम्ही बाकीचे वळून घेऊ शकतात. आता तळतानाही काही खास ट्रिक आहे, तुम्हाला पुढे सांगते, ज्याने समोसा दिवसभरही मस्त खुसखुशीत राहतो. तर मंडळी इथे सगळे समोसे तयार करून घेतले. अठ्ठावीस समोसे तयार झाले होते. सारण सुद्धा संपलं आणि पीठ सुद्धा संपलं. आता समोसे तळून घेऊया. समोसा तळताना काही गोष्टींची काळजी घ्यायची म्हणजे समोसा छान खुसखुशीत तयार होतो. तेल ना कमी गरम असावं, खूप गार नको आणि खूप जास्त गरम नको. अगदी कमी गरम तेलामध्ये समोसा घालायचा. समोसे एका वेळेला शक्यतो थोडेसे जास्त घालायचे म्हणजे हळूहळू ते व्यवस्थित एकसारखे तळले जातात. एक बॅच तळण्यासाठी साधारण आठ ते नऊ मिनिटं लागतात. समोसा घातल्यानंतर मंद आचेवरती तळायचा. जर वाटलंच खूप तेलाचं तापमान कमी होतं तर किंचित गॅस मध्यम करू शकतात. समोसे घातल्यानंतर त्यांना लगेच हात लावायचा नाही. दोन ते तीन मिनिटं समोसे असेच सोडून द्यायचे. दोन तीन मिनिटांनंतर एक नाश्त्याच्या चमच्याने आपण यांना उलटून घेऊ शकतो. सगळ्या बाजूने उलटून पलटून छान सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचे.
समोसा तळताना काही गोष्टींची काळजी घ्यायची. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. सुरुवातीला समोसा तेलात घालताना तेल कडकडीत गरम नसावं. अगदी कमी गरम तेलामध्ये समोसा तळून घ्यायचा. जितका समोसा हळुवारपणे तळला जातो तितकाच तो छान खुसखुशीत होतो आणि दिवसभरही खुसखुशीत राहतो. जास्त गरम तेलात सोडले तर काय होणार, वरतून रंग बदलणार, ते खुसखुशीत होणार नाही आणि लगेच मऊ पडणार. तर पाहू शकतात समोसे मस्त असे मी तळून घेतलेले आहे. असे छान सोनेरी रंगावर आले की एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. आठ ते नऊ मिनिटं एक बॅच तळण्यासाठी लागतात. एक बॅच तळेपर्यंत तुम्ही बाकीचे अर्धे समोसे वळून घेऊ शकतात. तुमचा वेळसुद्धा वाचेल आणि समोसे लवकर तयार होईल. दुसरी बॅच तळतानाही तेलाचं तापमान खूप जास्त झालं असेल तर गॅस बंद करून थोडासा तेलाचा ताव कमी करायचा, नंतर पुढचे समोसे तळून घ्यायचे. आता समोसा तळताना एक दोन ते तीन मिनिटं तसेच सोडायचे आणि नंतर चमच्याने उलटायचे. हळूहळू समोसे वरती तरंगायला लागतात. समोसा स्वतःहून वरती तरंगला ना म्हणजे समजायचं की समोसा परफेक्ट झालेला आहे. अगदी छान मंद आचेवर समोसा तळला ना की तो दिवसभरही मस्त खुसखुशीत राहतो, कुरकुरीत होतो. ही बॅच सुद्धा तळून झालेली आहे, चाळणीवर काढून घेते. तुम्हाला आवाज सुद्धा ऐकवते. चवीला तर अप्रतिम झाले होते. एकूण एक समोसा परफेक्ट झालाय, दिसायला अगदी परफेक्ट आहे, चवीला मस्त लागतो. एक सुद्धा समोसा तेलामध्ये सुटत नाही. आवाज ऐका किती खुसखुशीत झालेले आहे ना, पाहता क्षणी खावेसे वाटतात, इतके मस्त झाले. इतक्या साहित्यामध्ये सव्वीस ते अठ्ठावीस समोसे तयार होतात. मग तुम्हाला किती करायचे त्यानुसार तुम्ही प्रमाण वाढवू शकतात. हळदी कुंकूसाठी करायचे असेल तर ही आंबट गोड चटपटीत चटणी आदल्या दिवशी करून फ्रीजमध्ये ठेवू शकतात. समोसाचा आलू मसाला करून ठेवू शकतात. दुसऱ्या दिवशी काय पीठ भिजवायचं, समोसे भरायचे आणि तळून घ्यायचे. आता तुम्हाला सर्व करायचे त्याच्या दोन तीन तास आधी सुद्धा समोसे तुम्ही भरून एका सुती कापडाने झाकून ठेवू शकतात. हवे तेव्हा तासभर आधी तळून घेऊ शकतात. अर्धा पाऊण तास सुद्धा गरमागरम राहतात आणि खुसखुशीत म्हणाल तर दिवसभर सुद्धा राहतात. तर तुम्ही सुद्धा या संक्रांतीला माझ्या या पद्धतीने हे खमंग खुसखुशीत समोसे नक्की करून पहा आणि ही चटणी तर आवर्जून करा, चवीला अप्रतिम लागते. कशी वाटली मंडळी तुम्हाला मिनी समोसाची रेसिपी? आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा.